नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे ratalyachiKheer. तर छान अशी खीर आपल्याला बनवायची, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण बनवूया. तर छान असे आपल्याला रताळे आणायचे बाजारातून. तर हे रताळे मी स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला याच्यावरची साली काढून घ्यायची आणि किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचे. तर आता आपण याची साली काढतोय आणि किसून घेतोय, तोपर्यंत इकडं मी दूध तापत ठेवलंय. तर इथं मी दूध अगोदरच गरम होत ठेवलं. आपल्याला दूध थोडंसं आटवून घ्यायचंय. मी अर्धा लिटर दूध घेतलं होतं, तर आपल्याला थोडंसं ते घट्ट करून घ्यायचंय. त्यासाठी मी अगोदरच दूध गरम होत ठेवलं. हे जे थोडेसे खराब असेल ना तर काढून टाकायचे आपल्याला. तर हे बघा, सर्व साली काढून घेतली आपण रताळ्याची. आता हे एका किसणीनं आपण किसून घेऊया. इथे मी मध्यम आकाराची होलाची किसणी घेतली आहे. खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही. तर हे बघा, दोनच रताळ्याचा भरपूर किस तयार झालाय. तर आता मी हे साईडला ठेवून देते, कारण भरपूर किस तयार झालाय. हे बघा, दूधही अगदी व्यवस्थित तयार झालंय. छान असा घट्टपणा आलाय दुधाला. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. आता इथे साजूक तूप घालायचंय.
एक चमचा मी साजूक तूप घेतलंय. आता आपल्याला हा रताळ्याचा किस घालायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनिटं आपण हे व्यवस्थित परतून घेऊ. अगदी थोडंसं मी पुन्हा तूप घालते, अगदी थोडंसं घेतले, अर्धा चमचा. छान असा तुपामध्ये आपण थोडासा शिजवून घेतला आहे हा किस. आता आपल्याला दुधामध्ये घालायचा आहे हा किस. खाली घेऊया हे आणि दुधाचं पातेलं पुन्हा आता आपण इकडं गॅसवरती ठेवू. तर हा तुपामध्ये आपण जो रताळ्याचा किस शिजवून घेतला आहे ना, तो दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस अगदी थोडासा मी वाढवते इथं. आता यात साखर घालायची आपल्याला. इथं अर्धी वाटी साखर घेतली मी. आता एक दहा मिनिटं आपल्याला व्यवस्थित ही खीर शिजवून घ्यायची आहे. तर खोबऱ्याचा किस घालते मी इथं, दोन चमचे खोबऱ्याचा किस घातलाय मी. गॅस कमी करायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची. इथं वेलची पावडर घातली मी, अर्धा चमचा वेलची पावडर.
इथं थोडे काजूचे काप घालायचे आणि बदामाचे काप. अगदी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची खीर. मध्ये मध्ये आपल्याला असं ढवळून घ्यायची, कारण जळायला नकोय, त्यामुळे असं मध्ये मध्ये चेक करत राहायचं. हे बघा, अगदी छान अशी आपली रताळ्याची खीर तयार झाली आहे. गॅस कमी करूया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण. तर हे बघा, छान खीर तयार झाली आहे. तर आता आपण एक दहा मिनटं थंड होऊन देऊ, त्याच्यानंतर आपण याच्यावरती काही फ्रूट घालूया. तर पंधरा मिनिटासाठी मी खीर थंड होत ठेवली होती. आता यात आपण फ्रूट घालून घेऊ. तर मी इथं केळी घालते. केळीचे छोटे छोटे काप करून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे फ्रूट आवडेल ते तुम्ही घालू शकता. तर थोडे काजूचे काप टाकते मी, थोडे बदाम, डाळिंब घालायचे. तर हे बघा, छान अशी आपली रताळ्याची खीर तयार झाली आहे. हे बघा, छान अशी आपली अगदी कमी वेळेत रताळ्याची खीर तयार झाली आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.